नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय पुढारी न्यूजवर बिहारचा मतसंग्राम आणि माझ्यासोबत माझे सहकारी आणि आमचे संपादक प्रसन्न जोशी सुद्धा आहेत. आणि आज बिहारमध्ये दुसरा आणि शेवटचा टप्पा मतदानाचा झालेला आहे आणि एक्झिट पोलचे आता आकडे यायला सुरुवात होईल.
हो
कोणी कसा परफॉर्मन्स केलेला आहे बिहारच्या निवडणुकीमध्ये, अनेक फॅक्टर्स त्याच्यावरती परिणाम करत असतात आणि एक प्रकारे देशाला, देशाच्या लोकशाहीला दिशा देणारं हे राज्य आणि तिथली निवडणूक असं समजलं जातं. त्यामुळे आजचा हा दिवस आपण विश्लेषण करणार आहोत की बिहारचा परफॉर्मन्स कसा असणार आहे, कुणाचा परफॉर्मन्स तिथे कसा असेल, कोण कुणाला शह काटशह कशा प्रकारे देऊ शकतं, ज्याचे खरे आकडे हे 14 तारखेला आपल्याला दिसणार. प्रसन्न.
नम्रता, अतिशय महत्वाची असेल ही निवडणूक. म्हणजे आपल्या निवडणूक जे राष्ट्रीय निवडणूक आयोगाचे प्रमुख आहेत त्यांच्या शब्दात सांगायचे झालं तर बिहारची निवडणूक ही गंगोत्री आहे, प्रमुख निवडणूक आहे असं त्यांनी अतिशय अगोचर विधान केलं होतं.
हो
असं विधान एखाद्या निवडणूक आयोगाने करणं अपेक्षित नाही आहे.
हो
एखादी निवडणूक ही बिहारमधली असो, नाही तर अगदी पॉंडिचेरीतली असो, नाही तर लक्षद्वीपची साधी निवडणूक असो, पोटनिवडणूक, सगळ्या निवडणुका समान आहेत.
हम्म
पण आमच्या निवडणूक आयोगवाल्यांनी सध्या ठरवलेलंच आहे की बातम्यांमध्ये राहायचं, तर त्यांनी असं विधान केलं होतं की बिहारची निवडणूक म्हणजे देशाची अतिशय प्रमुख निवडणूक वगैरे.
हम्म
तर नम्रता, ही निवडणूक आता तिचा निकाल तोंडावरती आलेला आहे. आज अंतिम चरण त्याचं मतदान पूर्ण झालेलं असेल आणि 244 जागांसाठीचं मतदान या मतपेट्यांमध्ये बंद होईल.
होय
पण एक मात्र नक्की आहे, त्या मताच्या अतिशयोक्तीला मान्य करून सुद्धा नम्रता, की ही निवडणूक या बऱ्याच काळानंतर मोदी सरकार, त्याच्यावरती झालेले आरोप, केंद्र सरकार याच्यावरची काही प्रमाणात चाचणी दाखवणारी आहे.
हम्म हो
त्या दृष्टीने बघावं लागेल. आणि बिहार यासाठी महत्त्वाचं आहे, बिहारी जन हे भारतभरात पसरलेले आहेत.
होय
महाराष्ट्रामध्ये आगामी मुंबई महापालिकेमध्ये सुद्धा त्यांचा एकूणच उत्तर भारतीयांचा टक्का महत्त्वाचा ठरणार आहे. आणि उत्तर भारतीयांचा एक निकष हा बिहारी हे उत्तर भारतीय झाले, म्हणजे उत्तर प्रदेश काय किंवा बिहार काय, या अनेक अर्थाने ही निवडणूक महत्त्वाची आपल्यासाठी सुद्धा. आणि म्हणून बिहारकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि मुळात ज्युसी राजकारण आहे, चार चार पक्ष आहेत त्याच्यामध्ये.
अगदी
बरं, असं आहे का की निकाल लागल्यानंतर राजकारण संपणार आहे? म्हणजे समजा परवाच्या दिवशी काय गठबंधनला भरपूर जागा मिळाल्या म्हणजे सगळं संपलं का? मुख्यमंत्री आता गठबंधनचा तेजस्वी होणार का? किंवा NDAचं झालं, पूर्ण बहुमताने जागा मिळाल्या म्हणजे नितीश कुमार पलटी मारणारच नाहीत अशी गॅरंटी आहे का? त्यामुळे बिहारची निवडणूक ही बहुधा निकालानंतर जास्त चांगल्या प्रकारे सुरू होते अशा प्रकारची निवडणूक आणि त्यासाठी आपण बसलेलो आहोत.
नाही. आणि आणखीन महत्वाचं म्हणजे केंद्राशी याचा थेट संबंध आहे, कारण केंद्र सरकारच्या इंजिनला JDUचा बूस्टर लागलेला आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही.
एक्झॅक्टली,
त्यामुळे केंद्राचं सुद्धा याकडे खूप मोठ्या प्रमाणात लक्ष आणि या सगळ्याच मुद्द्यांचं आपल्याला विश्लेषण करायचं आहे आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत भाजपचे खासदार अनिल बोंडे, त्याचबरोबर काँग्रेसचे प्रवक्ते भाऊसाहेब आजबे आपल्यासोबत आहेत, ज्येष्ठ पत्रकार उमेश कुमार दिल्लीहून आपल्यासोबत आहेत, पुढारीच्या मल्टीमीडिया संपादक मृणालिनी नानिवडेकर मॅडम आहेत आणि राजकीय विश्लेषक जयंत माईणकर आपल्यासोबत आहेत.
खरं.
आपण सुरुवातीला राजकीय पक्षांच्या प्रतिक्रिया घेऊया आणि त्यानंतर विश्लेषणाकडे वळूया. अनिल बोंडेजी, बिहारचा दुसरा टप्पा आज झालेला आहे. भाजप आणि जेडीयू तुमची महाआघाडी तिथे आहे आणि महागठबंधनचं तुम्हाला आव्हान आहे. एकूणच निवडणूक घडलेल्या घडामोडीकडे तुम्ही कसं पाहताय, काय अपेक्षा आहे तुमची?
बिहारची निवडणूक दोन्ही टप्पे अतिशय शांततेमध्ये पार पडले. लोकांनी लोकशाहीचा उत्सव साजरा केला असं म्हणायला काही हरकत नाही. सर्वांनी मतदान केलं. अगोदरच्या काळामध्ये आपण बिहारच्या निवडणुकीमध्ये ऐकायचो की कुठे पेट्या पळवल्या, कुठे लाठीमार झाला, कुठे गोळीबार झाला, पण तशा प्रकारचं काही घडलं नाही आणि अतिशय शांततेच्या वातावरणात SIR नंतर झालेली ही निवडणूक आहे.
हम्म
ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे की SIRच्या नंतर ही निवडणूक झालेली आहे आणि यामध्ये महिलांचं मतदान करण्याचं प्रमाण हे अतिशय चांगलं होतं. अतिशय उत्साहाने सर्व समाजाच्या महिला मतदान करत होत्या आणि अतिशय उत्तम प्रतिसाद भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला तिथे प्राप्त झाला आणि तेच सरकार लोकांनी येईल अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त केलेली आहे.
हम्म
आणि मला असं वाटतं की सर्वांचा प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, तिथले मुख्यमंत्री नितीश कुमारजी यांच्यावर विश्वास आहे आणि पुन्हा ते सरकार मोठ्या बहुसंख्येनं हे सरकार तिथे स्थापन होणार आहे.
हम्म
आणि SIRच्या नंतरची निवडणूक आहे, इम्प्रुव्हमेंट यादीमध्ये झाल्यानंतरची निवडणूक आहे आणि त्यामुळं कुठेही शंका येऊ नये अशा प्रकारचं व्यवस्थित मतदान चांगल्या तऱ्हेने झालेलं आहे आणि म्हणून लोकशाही महत्वाची.
पण भाजपचा नीतिश म्हणजे नितीश कुमार आणि भाजपवरती जनतेचा भरोसा आहे असं तुम्ही म्हणालात बोंडेजी, पण नितीश कुमारांवरती तुमचा भरोसा आहे ना नक्की?
निश्चितच, कारण की प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी असो, गृहमंत्री अमितजी शहा असो, तिथे धर्मेंद्रजी प्रधान असो, इन्चार्ज होते आपले विनोदजी तावडे आहेत या, आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तिथे प्रचाराला गेले होते आणि त्या सगळ्यांनी एकत्रपणे निवडणुकीला सामोरं गेले आणि त्यांनी वारंवार सांगितलं की सरकार जे येणार ते भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार यांच्यासोबत ते सरकार येईल आणि कुठेही गडबड होणार नाही.
बरं.
कोणाला आता म्हणजे असे टपूनच बसले असतील की काहीतरी वाईट घडेल वाईट घडेल. महाराष्ट्रातही टपून बसले होते, महाराष्ट्रातही तसं काही झालं नाही.
बर.
केंद्रातही टपून बसले होते, टपून बसलेले आहे, पण तसं काही होणार नाही.
हम्म
सगळं व्यवस्थित होईल. लोकांच्या विश्वासाला पात्र असणारं सरकार बिहारमध्ये बसेल.
ठीक आहे. भाऊसाहेब आजबे आहेत आपल्यासोबत. आजबेजी, महागठबंधन मोठा चॅलेंज देत आहे यावेळेला सत्ताधाऱ्यांना, असं चित्र बिहारमध्ये दिसतंय.
लाईट लावायला पाहिजे.
मागच्याही निवडणुकीमध्ये ते दिसलेलं होतं. मात्र तुमच्या पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी, मला आठवत नाही अगदी अलीकडेपर्यंत तेजस्वी जे स्वतःला मुख्यमंत्री म्हणून पोर्ट्रे करतात त्यांचं मुख्यमंत्री म्हणून नाव स्वीकारलेलं आहे किंवा जाहीरपणे घेतलेलं आहे.
हो.
बेबनाव अंतर्गत आहे का आणि कसं एकूणच चित्र तुम्ही पाहताय?
यस, मुद्दा असा आहे की ही निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि अगदी सुरुवातीलाच आपण जर पाहिलं, निवडणुकीच्या आधीच इलेक्शन कमिशन जे भाजपची एजन्सी असल्यासारखं वर्तन करतं, त्यांनी SIRचा घाट घातला. मुळात SIR अशी जी एक्सरसाइज असते ती निवडणुकीच्या मुहूर्तावर केलीच जात नाही, पण तो घाट घातला गेला आणि आपण पाहिलं, देशानेही पूर्ण पाहिलं की त्याच्यामध्ये अनेक लोकांची नावं कापली गेली, ती नावं जाहीर करायला देखील इलेक्शन कमिशन तयार नव्हतं. शेवटी सगळ्यांना आम्हाला सुप्रीम कोर्टपर्यंत जावं लागलं, मग सुप्रीम कोर्टनं तसा निर्णय दिला आणि त्याच्यामुळे अगदी सुरुवातीच्या फेजलाच हे इलेक्शन चोरी करण्याचा जो काही प्रयत्न चाललेला होता तो प्रयत्न आम्ही सर्वांनी हाणून पाडलेला होता. आणि त्याच्यानंतर आपण पाहिलं की वोटर अधिकार यात्रा, ज्याच्यामध्ये राहुल गांधी त्याबरोबर तेजस्वी यादव हे देखील सहभागी झाले होते आणि सर्वांना त्या यात्रेला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला होता. आणि मला आठवतंय त्याच्यानंतर अमित शहा हे गेलेले होते आणि त्यांनी एका सभेमध्ये असं विचारलं की राहुल बाबा आले आणि त्यांनी काय म्हटलं, तर खालून लोकांनी आवाज दिला की वोट चोरी, वोट चोरी. तर त्यामुळे मुद्दा असा आहे की या सगळ्या पार्श्वभूमीवरती आणि एकूणच गेल्या काही अनेक काळाचं नितीश कुमार आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हे JDU भाजपचं जे काही सरकार आहे त्याच्या विरुद्ध जी अँटी इन्कम्बन्सीची जी मोठी लाट आहे ती यावेळी आपल्याला दिसली. आणि ज्या प्रकारचा प्रतिसाद राहुल गांधी आणि तेजस्वी यादव या दोघांनाही मिळाला आणि आता जे काही इलेक्शन वोटिंग पर्सेंटेजचे आकडे येत आहेत, म्हणजे पहिल्या फेजमध्ये मला वाटतं 65% मतदान झालं आणि आता जी लेटेस्ट माहिती त्यानुसार 67% मतदान या दुसऱ्या फेजमध्ये झालं. इतकं मतदान यापूर्वी इतक्या मोठ्या संख्येने झालेलं नव्हतं आणि त्यामुळे असं आम्हाला वाटतं की हा जो काही मतदारांचा कौल आहे तो निश्चितपणेच महागठबंधनच्या बाजूने आहे आणि आम्ही सरकार निश्चितपणे स्थापन करू.
बर, अगदी. आणि आता एक्झिट पोलचे आकडे समोर यायला लागले आहेत. आपण एक छोटीशी अपडेट घेऊया. डीव्ही संस्थेचा जो एक्झिट पोल आहे त्यानुसार बिहारमध्ये NDAला बहुमत दिसतंय. त्यांची आकडेवारी बघूया आपण काय सांगते. NDAला 137 ते 152 जागा मिळू शकतात आणि महागठबंधनला 83 ते 98 जागा मिळू शकतात असं डीव्ही संस्थेचा एक्झिट पोल सांगतोय.
83 ते 98.
पहिलाच आता हा अंदाज आलेला आहे.
हो
आपण उमेश कुमार यांच्याकडे जाऊया. उमेश कुमार जी, बिहार में ये बढ़ा हुआ जो परसेंटेज है, वोटिंग परसेंटेज, ये किसका नतीजा हो सकता है? SIR का बोल सकते हैं या बिहार की जनता सरकार पलटना चाहती है?
बिहार में जब जब आप पिछले इतिहास को देखेंगे, बिहार में जब जब वोट परसेंटेज बढ़ा तो उसका फायदा अपोजिशन को हुआ है। पिछला जितना भी आप देखेंगे बिहार में बढ़ा हुआ वोट का परसेंटेज, तो उसमें अपोजिशन को फायदा हुआ है। तो इसलिए ये अगर बिहार में बढ़ा हुआ वोट को परसेंटेज का आधार मानेंगे तो ये महागठबंधन के पक्ष में दिख रहा है। अब कितना होगा नहीं होगा ये अलग बात है, लेकिन दोनों गठबंधन के बीच बेसिकली है कांटे की टक्कर, कोई कोई कहीं कम है तो कोई कहीं पर ज्यादा है।
जी.
इसलिए ये कोई भी एग्जिट पोल जो है सही आंकड़े पर पहुंच जाएगी ऐसा अनुमान लगाना बहुत कठिन है.
एक इकडे नम्रता, आपल्या प्रेक्षकांसाठी जे आकडेवारी येतात, कारण आता सगळीकडे अपडेट व्हायला लागलेले आहेत.
हो.
मॅट्रिज INS या संस्थेतर्फे दिलेले आकडे आहेत. NDAला 153 ते 164, महागठबंधन 76 ते 87 आणि अन्य 7. चाणक्य स्ट्रॅटेजीने एक बॅलन्स सर्वे दिल्याचा प्रयत्न, म्हणजे बॅलन्स दाखवलेला आहे.
हो.
128 ते 134 NDA, महागठबंधन 102 ते 108 आणि पोलस्ट्रेट पीपल्स इन्साइट या संस्थेद्वारे NDAला 133 ते 143 म्हणजे पूर्ण बहुमत आणि महागठबंधनला 93 ते 102 आणि अन्य 2 ते 9 अशा प्रकारे जागा दिलेल्या आहेत. पण एकूण कल पाहता सर्वांचा कल हा NDAला जास्त जागा देण्याकडे आहे, महागठबंधन काठावर आहे. फक्त चाणक्य स्ट्रॅटेजीने मात्र याच्यात एक बॅलन्स दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आजकाल या सर्वेंचं मला आठवतंय, मागच्या वर्षीचे काही सर्वे होते त्याच्यात रेंज 100 ते 150 अशा रेंजमध्ये आकडे होती. हा हास्यास्पद असतो. अशा प्रकारे 100 ते 150 रेंज नसते, 5 ते 10 जागा पुढे मागे असू शकतात. पण सगळ्यांना आम्ही कसे अचूक ठरलोय दाखवायची इच्छा असते, त्यामुळे अशी रेंज बघितली जाते. आणि त्यातून मी अपडेट्स बघत होतो नम्रता, त्याच्यामध्ये एक छान उल्लेख आलेला आहे एका ठिकाणी की पिछले 3 विधानसभा चुनाव या निवडणुकांमध्ये 2010, 2015 आणि 2020 एक्झिट पोल चुकलेले आहेत. जेव्हा त्यांनी NDAला बहुमत दाखवलं त्यावेळी महागठबंधनला मिळालं, महागठबंधनला 2020ला दाखवलं त्याला ते NDAला मिळालं होतं. त्यामुळे हा उलटफेर चालू राहतो. आपण या दोन्ही मुद्द्यांना घेऊन जाऊयात. आपले दोन्ही मान्यवर विश्लेषक आपल्यासोबत आहेत. मृणाल मॅडम, या एक्झिट पोलबद्दल आपली पहिली प्रतिक्रिया.
खरं तर एक्झिट पोल हे कमालीचे फसवे असतात. भारतीय मतदाराला त्यांनी मतदान कोणाला केलं हे सांगायची अजिबात इच्छा नसते. अर्थात हे एक्झिट पोल खरंच निघतायत का हे कळायला अजून काही तास आहेत. मुळात ही निवडणूक पूर्णपणे महिलांच्या अर्थकारणाची निवडणूक झालेली आहे. आत्ता चाणक्य आपल्याला जे दाखवतोय नेमकी हीच आकडेवारी 5 वर्षांपूर्वीची होती. दोन्ही पक्षांमध्ये फक्त 3.9 लाख मतांचा फरक होता युती आणि आघाडीमध्ये. चाणक्याचा पोल जर मान्य केला तर तशाच प्रकारचं वातावरण दिसतंय, कारण कुठेतरी तेजस्वी यादव यांनी घराघरात नोकरी देण्याचं आश्वासन दिलं होतं. अर्थात ते भविष्यातलं आश्वासन होतं. महिलांच्या खात्यामध्ये 10,000 मतं रुपये मिळाल्यामुळे ती मतं अर्थातच नितीश कुमार यांच्याकडे येण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणात आहे. प्रसन्नजी, आपण महाराष्ट्राचा अनुभव नुकताच घेतलेला आहे.
हो.
पैसे मिळाले की महिला अत्यंत लॉयली मतदान करतात. 9% मतं महाराष्ट्रात फिरली होती. लोकसभेत जी महाविकास आघाडी होती त्यांना महायुतीपेक्षा 0.4% मतं जास्त होती आणि विधानसभेत ती उलटी फिरून 10% पुढे गेली.
साधारणतः मध्य प्रदेशच्या निवडणुकीतही असंच झालं होतं. महिलांना काही इन्सेंटिव्ह दिल्यावर 8% मतं मामाजींना तिथे जास्त मिळाली होती भाजपला.
बरं.
हो
त्यामुळे कदाचित बिहारची निवडणूक महिलांच्या सक्रियतेवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करणारी ठरली तर NDAला मोठ्या प्रमाणात जागा मिळतील.
बरं.
आपण जसं म्हणालात ते सर्वात यातलं क्रक्स आहे, त्याला अनिल बोंडेंनी उत्तर दिलं नाही आहे एकदम स्पष्ट.
हो.
पुढे नितीश कुमार काय करतील हा मुद्दा आहे. यावेळेला भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार यांचा जनता दल युनायटेड समान जागा लढतायत, 101 101. मागच्या वेळेला भारतीय जनता पक्ष कमी जागा लढला होता, पण स्ट्राईक रेट जास्त होता, जास्त जागा जिंकला होता.
हो.
मग नितीश कुमार मुख्यमंत्री झाले. खरं तर मावळत्या बिहारच्या विधानसभेमध्ये नितीश कुमारांनी 3दा शपथ घेतली मुख्यमंत्री पदाची. आपण महाराष्ट्राची खूप चर्चा करतो, त्यामुळे सुशासन बाबू जे नाव आहे नितीश कुमारांचं ते पलटूराम पण आहेत. त्यामुळे एक्झिट पोलपेक्षाही बिहारचा निकाल हा नंतर काय होता याच्यावर अवलंबून आहे. सध्या तरी साधारणतः आकडेवारी दाखवते NDA आघाडीवर आहे, ते मान्य होण्यासारखं आहे, कारण मागच्या वेळेचा जो स्पॉइलर होता चिराग पासवान, तो आता युतीचा भाग आहे.
हो.
याच्यात प्रशांत किशोर किती मतं घेत आहेत हे आपल्याला येत्या काही काळात कळेल, एक्झिट पोल काय दाखवतोय ते. पण सध्या तरी जे पोल ऑफ पोल्स आपण सरासरी काढली तर NDA आघाडीवर आहे असं दिसतंय, आणि एक्झिट पोल जर खरे ठरलेच तर तसं होण्याची शक्यता आत्ता या क्षणी गृहीत धरायला माझ्या मते काही हरकत नाही आहे.
बर, माईणकर सर आहेत. माईणकर सरांकडे जाण्यापूर्वी एक अपडेट आपण घेऊया. JVCचा एक्झिट पोलची आकडेवारी आलेली आहे आणि त्यानुसार सुद्धा NDAच्या बाजूनेच ते पारडं झुकताना दिसतंय. जवळपास 135 ते 150 असा अंदाज त्यांनी NDAसाठी वर्तवलेला आहे, तर 88 ते 109 असा त्यांनी महागठबंधनसाठी अंदाज वर्तवलेला आहे. माईणकर सर, आपली प्रतिक्रिया या सगळ्या आकडेवारीवरती.
अनिल बोंडे साहेब, आपण बोलताना असं उल्लेख केला की काय तो बिहारमध्ये लाठीकाठीचं राज्य होतं एकेकाळी, त्याचबरोबर सध्या कुठे 65 लाखाचा, कुठे 45 लाखाचा मतांचा हेराफेरी झाल्याचे सुद्धा आरोप होत आहेत. जरा त्याच्याबद्दल सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली असती तर बरं झालं असतं. केवळ मागच्याच गोष्टींवर प्रतिक्रिया देण्यापेक्षा सध्याच्याही गोष्टीवर दिली असती, पण आपण ते देणार नाहीत. असो, आपण मुद्द्यावर येऊया. इथे महायुती आणि महागठबंधनमध्ये सरळ सरळ तेजस्वी आणि नितीश हे व्यक्तिगत धरले तर नेक टू नेक जात आहेत असं मी मान्य करतो. कदाचित लालू प्रसाद यादव यांच्या पुण्याईमुळे तेजस्वी एक स्टेप जास्ती सुद्धा असू शकेल, हे सुद्धा मी मान्य करतो. पण जे बॅकिंग नितीश कुमारांना भाजपचं आहे तसं बॅकिंग हे महागठबंधनला, हे काँग्रेस, VIP आणि डाव्या पक्षांचा एक कचरा, अक्षरशः 10-12 पक्षांची ती यादी होते, ते मिळून सुद्धा भाजपच्या बरोबरीने हे उभे राहू शकत नाही. आणि तिथेच तेजस्वी यादव यांचा पराभव काही प्रमाणात निश्चित होतो. याचं कारण असं आहे की जे बॅकिंग भाजप नितीश कुमारांना देत आहे, हे VIP ज्याचा डेप्युटी चीफ मिनिस्टर त्यांनी आत्ता आधीच मनोनीत केलेला आहे, जो थोडासा आपण उल्लेख केला की मुख्यमंत्री म्हणून तेजस्वी यादवांना मान्यता दिलेली आहे का, मग उपमुख्यमंत्री तरी काँग्रेसचा असेल का, तर तो नसणार, तो VIP नावाचा एक कोणता पक्ष आहे बिहारमधला त्यांचा असेल, डावे 3-4 पक्ष आहेत त्यांचे, हे सगळे मिळून किती ताकद उभी करू शकतात, तर ती फार कमी आहे. आणि तिथेच नेमका नितीश कुमारांचा विजय निश्चित होतो. मला त्याच्या बाबतीत दुसरं एक सांगायचं आहे की आपण असं म्हणाल की या इलेक्शन नंतर एक नवीन इलेक्शन होतं, ठीक आहे, 2019 साली महाराष्ट्रातही इलेक्शन नंतर नवीन इलेक्शन झालं आणि त्याच्यातनं मला फक्त मुख्यमंत्री पद पाहिजे या एकमेव मुद्द्यावर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झालेले होते. नितीश कुमारांचा हाच मुद्दा 2005 पासून आहे, मला मुख्यमंत्री पद पाहिजे.
बरं बरं, मी माईनकरजी हाच मुद्दा मी आपले जे वरिष्ठ संपादक आहेत बिहारहून आपल्यासोबत आता ते बिहार आणि दिल्लीला सुद्धा जाऊन आले होते आणि त्यांनी तिथे रिपोर्टिंग सुद्धा केलेले आणि सगळं बघितलेलं आहे, तिथली आत्ताची जमीन परिस्थिती काय त्यांच्याकडे.
अनिल बोंडे.
उमेश जी, मैं आपके पास आ रहा हूँ, ये बताइए जो अभी हमारे सहकारी और हमारे मान्यवर पत्रकार माइनकर जी बता रहे थे कि सारे इलेक्शन के बाद का क्रक्स होता है बिहार में, मुख्य चुनाव का मुद्दा होता है सीएम कौन बनेगा, नीतीश कुमार, NDA हो या गठबंधन हो, मैं जहां पे सीएम बनूंगा मैं वहां पे जाऊंगा। मेरे आपसे दो बातें हैं। इसके पहले भी बिहार में बीजेपी सीएम पद का त्याग कर चुकी थी, चूंकि उन्हें चाहिए था कि सत्ता तो हमारे पास रहनी चाहिए, जिसके बदले में नीतीश कुमार जी ने केंद्र सरकार को भी अपना सपोर्ट दे दिया था। मेरा आपसे सवाल यह है, क्या उसकी पुनरावृत्ति इस बार भी होगी? और खास करके जब नीतीश कुमार अभी 5 साल पहले के, 10 साल पहले के नीतीश कुमार नहीं रहे, उन्हें बहुत सारी चीजें अभी याद नहीं रहती, उनके सार्वजनिक बर्ताव के रूप में बहुत बार सवाल या मतलब टिप्पणियां होती रहती है, तो आपका इसके बारे में क्या कहना है?
देखिए, बिहार में अगर NDA सत्ता में आई तो भी नीतीश कुमार ही सीएम बनेंगे, इसमें कहीं कोई दो मत नहीं है।
ओके जी।
बीजेपी अभी फिलहाल इस स्थिति में वहां पर नहीं है जो नीतीश कुमार को हटा के दूसरे को सीएम बनाए, क्योंकि बीजेपी को पता है कि नीतीश है तभी उनके पास कुछ वोट बैंक है जो वो उनके साथ है।
हम्म हम्म
नीतीश नहीं रहने पर वो वोट बैंक खिसक सकते हैं।
हम्म
ऐसे कंडीशन में कभी भी वो बिहार में नीतीश कुमार के विकल्प के रूप में किसी को और को फिलहाल नहीं बढ़ाने की कोशिश में करेंगे।
जी।
ये उनकी फिलहाल की स्थिति ये है। और जहाँ तक ये सीटों का व्यवस्थित सीटों की बात है तो इस बार नीतीश कुमार की सीटें, जैसे पिछले विधानसभा में नीतीश कुमार के पास कम सीटें आई थी, तो इस बार वो देखने को नहीं मिलेगा। इस बार आप देखेंगे जब रिजल्ट आएगा तो नीतीश कुमार की सीट ज्यादा बेहतर होगी बीजेपी की तुलना में। हो सकता है कि दोनों मिलाकर सत्ता में आए, ये इसमें मैं इनकार नहीं कर रहा हूँ, लेकिन नीतीश कुमार की सीट जो है वो ज्यादा होगी बीजेपी की तुलना में इस बार, क्योंकि नीतीश कुमार के साथ इस बार कुछ वोट बैंक ऐसे जुड़े हैं जो पिछली बार नहीं थे।
जी.
उसमें खास करके महिलाओं के कुछ वोट बैंक हैं जो कि पिछड़ा वर्ग में भी महिलाओं के वोट बैंक जो है वो उसमें सेंध लगाने में उन्होंने सफलता प्राप्त की अभी तक के जो फीडबैक आए हैं उसके हिसाब से। तो ऐसे में नीतीश कुमार की सीट बढ़ने के चांसेज है और चिराग पासवान के साथ आने से नीतीश कुमार को जो नुकसान हुआ था पिछली बार, वो नुकसान नहीं होने जा रहा है। इससे नीतीश कुमार की सीट और बढ़ेंगी।
भाऊसाहेब आजबेंकडे आपण जाऊया. भाऊसाहेब आजबे, मतदानाचा जो वाढलेला टक्का आहे, म्हणजे आता 5 वाजेपर्यंतची आकडेवारी जवळपास 67% जास्त मतदान आहे, हा वाढलेला टक्का कायम विरोधकांच्या बाजूने जातो. काँग्रेसला कॉन्फिडन्स आहे का की हे जे SRL आणि हे सगळं झालं त्यामुळे हा टक्का वाढला असं वाटतं?
अगदी निश्चितपणे हा कॉन्फिडन्स आम्हाला वोटर अधिकार यात्रा झाल्यापासून आहे, कारण आपणही पाहिलं की वोटर अधिकार यात्रेला ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला, अत्यंत अभूतपूर्व प्रकारचा प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे ते जे परसेप्शन आहे की हे कशा पद्धतीनं वोट चोरी करतात ते सर्वत्र गेलेलं होतं आणि त्याच्यामुळे अशी आमची एक धारणा आहे की हे मतदार आमचे सगळे जे कार्यकर्ते होते ते या बाबतीमध्ये सावध राहिलेले होते. त्या प्रकारची जी एक जनजागृती करायची होती ती देखील या निमित्तानं झालेली होती आणि त्यामुळे हा वाढलेला जो मतदानाचा टक्का आहे तो निश्चितपणेच ही जी एक अभद्र युती आहे नितीश कुमार आणि भाजप यांच्या विरोधातलाच आहे असा आमचा ठाम समज आहे. आणि निकालाच्या दिवशी 14 तारखेला, म्हणजे आता एक्झिट पोलमधून काही आलं तरी निकालाच्या दिवशी मात्र निश्चितपणेच हा कौल राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांच्या बाजूने गेलेला दिसेल.
आजबेजी, किती कॉन्फिडंट आहात तुम्ही की हा वाढलेला टक्का तुमच्या बाजूचा आणि चोरलेल्या मतांचा आणि बोगस मतदानाचा जो तुम्ही दावा करताय तो नाहीये?
नाही, निश्चितपणे अगदी 100% आम्हाला याची खात्री आहे. विजयाचा जो गुलाल आहे तो आमच्याकडूनच उधळला जाईल याची 100% खात्री आहे.
आपण एकदा बघूयात Bihar poll of poll graphics काय दाखवते ते. विविध प्रकारच्या पोलला आपण एकाच नजरेत बघू शकता. चाणक्यतर्फे देण्यात आले भाजपला 70 ते 75, जदयू 52 ते 57, राजद 75 ते 80, काँग्रेस 17 ते 23 आणि इतर 20 ते 25. मॅट्रिक्सद्वारे भाजप 65 ते 73, जदयू 65 ते 75, राजद 53 ते 58, काँग्रेस 10 ते 12, इतर 7 ते 10 आणि पोल स्ट्रॅट 68 ते 72 भाजप, जदयूला देण्यात आलेल्या जागा 55 ते 60, 75 ते 80 राजद, 17 ते 23 काँग्रेस आणि इतर 20 ते 25. म्हणजे साधारणपणे जर का आपण याचा एक सामायिक एक ॲव्हरेज काढायचं म्हटलं तर NDAच्या बाजूने झुकाव आहे. मात्र त्याचवेळी राजद आणि काँग्रेसनं एकत्रितरित्या महागठबंधन म्हणून जोरदार टक्कर दिलेली आहे. मात्र एक लक्षात घेण्यासारखं आहे नम्रता, ते असं की काँग्रेसला अजूनही या उत्तरेकडच्या पट्ट्यामध्ये स्वतःची स्पेस तयार करणं, स्वतःची जमीन तयार करता येणं, जागा ज्या काय शेवटी हे सगळं राजदवर आधारित असलेलं राजकारण आहे, त्यामुळे काँग्रेसला मात्र स्वतःची एक मजल वेगळी मारायचीच आहे.
हो हो. हम्म.
कदाचित हेच कारण असेल काँग्रेसने मुंबईमध्ये मात्र स्वतंत्ररित्या लढण्याचा निर्णय घेतला असावा.
हम्म.
एकदा इकडे मला जायला आवडेल पुन्हा माईणकरांकडे. माईणकरजी, या आत्ताच्या परिस्थितीमध्ये बिहारचा निकाल लागत असतानाच SIR म्हणजे सिस्टमॅटिक इंटेन्सिव्ह रिव्ह्यूजची सुद्धा घोषणा झाली होती आणि त्याद्वारे काँग्रेस आणि या सगळ्या पक्षांची मुख्य म्हणणं होतं की या निवडणुकीमध्ये मतचोरीच होणारे, मतदारच वगळले जाणार आहेत आमच्या बाजूचे आणि त्याच्यामुळे एकतर्फी निकाल लागणार आहे, असा एक आरोप झाला होता. या आत्ताच्या निकालामुळे या चर्चेला पुन्हा उधाण येईल?
हा निकाल कसा लागतो याच्यावर अवलंबून आहे. म्हणजे तो निकाल जर का NDAच्या बाजूने लागला तर एक आयत कोलीत जे काही ते काँग्रेस आणि तेजस्वी यादव यांच्या हातात असेल, ही वस्तुस्थिती आहे. विरोधी पक्षांनी कसं वागावं हे भाजपने विरोधी सत्ताधारी पक्षांनी विरोधकांना सांगू नये. कुठलाही विरोधी पक्ष जसा वागेल तसं ते वागतील. पण त्याचबरोबर समजा उलट झालं तर असं म्हणायला लागेल की वेळेवर मीडियानी आणि त्या राहुल गांधींनी त्या विषयाला लावून धरलं आणि म्हणून 65 लाख ही काय छोटा आकडा नाही. महाराष्ट्रात तो आकडा 45 लाख होतोय आणि बिहारमध्ये 65 लाख होतोय. 65 लाख मतांची चोरी म्हणजे 1500, 10,000 ही तर एक प्रकारची रेवडी वाटणं सुरूच आहे.
हो.
पण त्या रेवडीच्या बरोबर अधिक सीलबंद करण्याकरता हाही एक प्रयत्न केला, ही वस्तुस्थिती आहे. आणि हा प्रयत्न करून सुद्धा जे आपल्या ॲनालिस्टनी आत्ता सांगितलं की तरीसुद्धा नितीश कुमार हेच मुख्यमंत्री राहतील, याचा अर्थ असा हेल्थ वाईज ते कितीही एक प्रकारे योग्य परिस्थितीत नसतील तरीही भाजप त्यांना सोडायच्या मूडमध्ये नाही.
हम्म. हम्म.
याचं कारण भाजपला पूर्ण कल्पना आहे की जो काही MY मुस्लिम आणि यादव हा चंक तेजस्वी यादवकडे जातो, तर कुर्मी समाजाचा प्लस मुस्लिम आणि OBC जो चंक नितीश कुमारांकडे येतो तो आपल्याकडे येणार नाही.
हम्म. ठीक आहे. हो,
आपण फक्त अपर कास्ट घेऊन बसलेलो आहोत.
अगदी अगदी.
याच्या
नाही, आणि हे जे सगळं गणित आहे मतांचं त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्याचबरोबर भाजप हा इतिहासात मला वाटतं कदाचित JDU बरोबर एवढा स्ट्रॉंग बनून पहिल्यांदा उतरलाय, समसमान
खरंय.
बरोबर.
जागा त्यांनी घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर SIRचा मुद्दा आहे, वाढलेल्या मतांचा टक्का आहे. काँग्रेसच्या सगळ्या एक्झिट पोल्समध्ये दिसलेल्या 60 जागा त्यांनी लढवल्या, मात्र जेमतेम 2 आकड्यांपर्यंत काँग्रेस जाऊ शकते, ही काँग्रेसची आकडेवारी. हे सगळे फॅक्टर्स आता कशा पद्धतीने बिहारची ही खिचडी शिजवतायत आणि कुणाला त्या ठिकाणी राज्य मिळतंय हे आपल्याला बघावं लागेल.
हो.
14 तारखेला स्पष्ट होणार आहे. Pudhari Newsवरती आपण निकालाचं विश्लेषण करू शकणार आहोत.
एक फक्त जर का अगदी शेवटचा एक मिनिट घेता आलं तर मृणाल मॅडमकडे जाता येईल, मृणालिनी नानिवडेकरांकडे. मृणालजी, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणाले होते, कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच उल्लेख केला होता की ही निवडणूक भारतातली सगळ्यात महत्त्वाची निवडणूक, कारण ती बिहारची निवडणूक आहे. त्यातला अतिशयोक्तीचा भाग जरी सोडला तरी या निवडणुकीचे परिणाम तुम्ही आगामी काळात कसे पाहता?
खूप चांगला प्रश्न आहे हा. 2-3 मुद्द्यांवरून याकडे बघावं लागेल.
जरूर.
एकतर मतदार याद्यांचं रिव्हिजन होणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे, ती झालीच पाहिजे. काँग्रेसनी त्याबद्दल जी भूमिका घेतली त्यामुळे आधार कार्डावरही मतदानाचा हक्क मिळाला. आता राहुल गांधींनी जे प्रश्न उपस्थित केले आहेत ते प्रश्न त्यांनी जरूर न्यायालयात न्यावेत, म्हणजे ते न्यायालयाला घाबरत नाहीत, त्यांच्याकडे सत्य आहे यावर जनतेचा विश्वास बसेल. ती टेस्ट केस बिहारमध्ये होत असल्यामुळे ही निवडणूक अतिशय महत्त्वाची झालेली आहे.
हो,
दुसरं असं आहे प्रसन्नजी, बिहारमधल्या सामान्य माणसाला पैसा जरी कमवता आला नसला आजवर तरी त्याची राजकीय समज इतकी जास्त आहे की तिथला प्रत्येकजण विश्लेषण अत्यंत उत्तम करतो आणि त्याला काहीतरी आधार असतो.
खरंय.
त्यामुळे ही निवडणूक देशाचा मूड ठरवू शकेल. ही निवडणूक होती आहे लोकसभेच्या नंतर, म्हणजे हिंदी बेल्टमध्ये.
हो.
महाराष्ट्रात निवडणुका होऊन गेल्या, बाकीही ठिकाणी झाल्या, पण हिंदी बेल्ट जो राजकीयदृष्ट्या सजग आहे तिथे होणारी ही निवडणूक आहे. दुसरं असं की दुसरा टप्पा काल दिल्लीत झालेल्या एका भीषण घटनेनंतर होतोय, त्यामुळे त्याची पण काही रिपरकशन्स आहेत का? मोदींचं जे योगदान होतं त्यामुळे गेली कित्येक वर्ष कुठेही स्फोट झाला नव्हता, त्याला कुठेतरी धक्का बसल्यानंतर पहिल्या फेजचं मतदान आणि दुसऱ्या फेजचं मतदान यात काही फरक होतोय का हे बघावं लागेल. आणि सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, जर महागठबंधन जिंकलंच, मला शक्यता कमी वाटते महिलांच्या मतदानामुळे,
हो.
बरं.
जर महागठबंधन जिंकलंच आणि नितीश कुमार तिकडे जाण्याचा विचार करायला लागले तर एक लक्षात घ्यायला हवं, दिल्लीतलं सरकार हे बहुमतातलं केंद्र सरकार नाही, त्यामुळे जनता दल युनायटेडचे जे खासदार आहेत ते त्या विषयात काय भूमिका घेतात किंवा ज्या प्रकारच्या बातम्या येत आहेत की नितीश कुमार यादवांचे सहकारी हे भाजपला फितूर झाले आहेत किंवा सॉफ्टली बोलूया किंवा भाजपच्या अनुकूल आहेत, त्यामुळे त्या पक्षातही काही फूट पडू शकते का?
अर्थात. बरं.
पुन्हा शिवसेना राष्ट्रवादीचा खेळ होऊ शकतो का?
याकडेही लक्ष द्यावं लागणार आहे. आणि त्यामुळे निवडणूक आयुक्त त्यांच्या भूमिकेतून बिहारची निवडणूक महत्त्वाची म्हणाले असतील. राजकीय विश्लेषकांच्या दृष्टीने ही निवडणूक त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची ठरते.
नक्कीच.
नाही, अगदीच
महिलांना जिंका आणि मतं घ्या.
हो,
महिलांना आपलंसं केलं की जातीचे भेद संपतात, धर्माचे भेद संपतात.
बरोबर आहे.
हे एक डॉक्ट्रीन भारतात यशस्वीरित्या राबवलं जात आहे. ते यशस्वी होत आहे की नाही हे आपल्याला बिहारचे निकाल सांगणार.
आता इंटरेस्टिंग.
नाही, आणि बिहारच्या बाबतीमध्ये ही आकडेवारी जरा जास्त विश्वासार्ह वाटते, कारण असं म्हणतात की बिहारमध्ये जर 100 जणांनी मत दिलं तर त्याच्यापैकी 55 ते 58 महिला असतात आणि उरलेले पुरुष असतात.
हो,
त्यामुळे बिहारमध्येही जास्त ताकद कदाचित गोळा करण्याचा हा NDAचा प्रयत्न असू शकतो. अर्थात महागठबंधन त्याला कशा पद्धतीने चुरस देतं हे 14 तारखेला स्पष्ट होईलच.
खरंय.
7 वाजल्यापासून Pudhari Newsवर सुद्धा या निकालाचं कव्हरेज आपण बघू शकणार आहात. सध्या आपण आज इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांचा ओघ सुरूच आहे.